एकोणीस सेकंद नव्याण्णव पॉईंट मध्ये पळालेली जोडी ईश्वरी रवींद्र जाधव तुरळकरांचा राजा आणि सावकार नऊ नंबरचे मानकरी. त्यानंतर गावठी गटामध्ये आठ नंबरचे मानकरी एकोणीस सेकंद सत्तावन्न पॉईंट मध्ये पळालेली जोडी महाकाली प्रसन्न गोळवलीकरांचा गजा आणि रॉकी आठ नंबरचे मानकरी. एकोणीस सेकंद चौपन्न पॉईंट मध्ये पळालेली जोडी सुरेश सोलकर वाडावेसराडकरांचा पांड्या आणि हरण्या सात नंबरचे मानकरी. त्याचबरोबर या मैदानातला गावठी गटातला सहा नंबरचा मानकरी एकोणीस सेकंद एकोणतीस पॉईंट मध्ये पळालेली जोडी धोंड्या भाईदे आंबवकरांचा घरचा साज सहा नंबरचा मानकरी. एकोणीस सेकंद वीस पॉईंट मध्ये पळालेली जोडी गंगाराम शेठ महाडिक मालगर यांचा चित्तर आणि सिकंदर पाच नंबरचे मानकरी. त्याचबरोबर अठरा सेकंद अठ्ठावन्न पॉईंट मध्ये पळालेली जोडी जय संभा प्रसन्न पडगावकरांचा बादल आणि जादू चार नंबरचे मानकरी. त्याचबरोबर या भव्य दिव्य मैदानाचा तीन नंबरचा मानकरी अठरा सेकंद एकावन्न पॉईंट मध्ये पळालेली जोडी मन्या देसाई तुरळकरांचा रॉकी आणि मल्हार घरच्या मैदानावर तीन नंबरचे मानकरी. आणि या भव्य दिव्य मैदानाचा दोन नंबरचा मानकरी आहे सतरा सेकंद सत्याऐंशी पॉईंट मध्ये पळालेली जोडी भैरी चंडिका प्रसन्न राजूलाल शिरवलीकरांचा बावऱ्या आणि संकेत जाधव कुंभारलीकरांचा शंकर या मैदानातले दोन नंबरचे मानकरी. आणि या राज्यस्तरीय मैदानाचा गावठी गटातला एक नंबरचा मानकरी सतरा सेकंद बावन्न पॉईंट मध्ये पळालेली जोडी संजय लांडगे वाडा वेसराडकरांचा राजा आणि सुरेश सोलकर वाडा वेसराडकरांचा छोटा हरण्या, जोडीचा ड्रायव्हर मुन्ना गुरव आरवलीकर या मैदानातले एक नंबरचे मानकरी. सर्व विजेत्या जोडीच्या चालकांचं मालकांचं अभिनंदन.